उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरण 50% जास्त भरलंय. आज सोमवारी सकाळी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 51.35% जाऊन पोहोचलाय. गेल्या 2 दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक सुरू आहे. भंडारदरा धरणात 24 तासात 301 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे धरणाचा पाणीसाठा 5668 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. निळवंडे धरणाचा पाणीसाठा ही 22% पोहोचलाय, तर आढळा धरण हे निम्मे भरण्याच्या मार्गावर आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठा सोमवारी सकाळी 1813 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय, तर आढळा धरणाचा पाणीसाठा 514 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. भंडारदरा, घाटघर, पांजरे, रतनवाडी, वाकी, निळवंडे या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. रतनवाडी 74 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा रिपोर्ट. तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.